नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आहे डे टू Goa ट्रिप प्लॅनचा आणि आत्ताच आम्ही Old goa मधनं फिरलो आहे. आता जस्ट जेवायला आलेलो आहोत आणि इथनं जेवण झाल्यानंतर आम्ही श्री मंगेशी देवीच्या Temple ला जाणार आहोत. इथून काहीतरी बारा किलोमीटरचं अंतर आहे काहीतरी. बघूया तिकडे पण जाऊन थोडं एक्सप्लोअर करूया. चला तर मग पहिले खाऊन घेतो, कारण का सकाळपासून काही खाल्लेलं नाही आम्ही दोघांनी. खूप भूक लागली आहे आणि गरम पण खूप होतं आहे. आणि मग इथनं जेवण झालं की मग आम्ही मंगेशी Temple ला जाऊ. तर जेवण झालेलं आहे आपलं आणि मी आता रेडी झालो आहे, कारण का आपल्याला हेल्मेट कंपल्सरी आहे ना इथे घालायला. दोघांचं मिळून चारशे रुपये बिल झाला थालीचा आणि एक पाणी बॉटल म्हणजे चारशे वीस रुपये. तर आता आम्ही निघतोय दर्शनाला, बघूया. चला बघा, इकडनं फोंडाला जाणार या बाजूनी राईट मारून सरळ. गाडी आपली तिकडे आहे. चला तर मग निघूया. तर इथून आता आम्ही मंगेशीच्या देवीच्या रोडला आलो. तुम्ही बघू शकता कसं आहे, एकदम मस्त. हे बघा, एकदम भारी. या बाजूला घे. तर मी आता देवळाजवळ आलेलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागेच मंदिर आहे. जस्ट मी इथे गाडी पार्किंग केली आहे आणि हे बघा आपले मित्रपरिवार. गाडी माझी खराब करू नका म्हणजे झालं. इकडे सर्व असं आहे ना एरिया. Temple आहे.
तर हे बघा, मी श्री मंगेशी देवस्थानच्या इथे आलेलो आहे आणि इथे पण ड्रेस कोड वगैरे आहेत. सो तुम्ही याल तर तुम्ही नॉर्मल आपले जे कपडे असतात ते घाला, शॉर्ट्स वगैरे किंवा वन पीस वगैरे असं काही घालून येऊ नका. आणि जरी घातलं तरी इथे ते क्लॉथ्स वगैरे देतात द्यायला. हे बघा, इथे त्यांनी मेन्शन केलेलं आहे, हे बघा. आणि आतमध्ये तर फोटो video काढायला अलाउड नाही आहे. सो बघूया आता, तुम्हाला मी इथूनच मंदिराचा परिसर दाखवेन. हा बघा, एकदम शांत जागा आहे. मी आता मंदिराच्या लेफ्ट साईडने येतो आहे, म्हणजे मंदिराच्या जर बघायला गेलो या साईडला तर राईट साईडला, बट माझ्या लेफ्ट साईडला आहे मी. मंदिराचा स्ट्रक्चर बघा किती छान आहे. हे हे आपल्या Old goa त्या चर्चपासून बारा किलोमीटरवर आहे अंतरावर. मला तर पंधरा मिनटंच लागली यायला बाईकवर. इकडे I think rooms बघा किती छान आहे बघा.